नवी मुंबई पोलिसांकडून 10 कोटींचे अमली पदार्थ नष्ट. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाने 2023 ते 24 दरम्यान अमली पदार्थ विरोधी कारवाईत 1143 गुन्हे दाखल करत 1743 आरोपींना अटक केली, ज्यात 111 आफ्रिकन नागरिकांचा समावेश होता. त्यांच्याकडून 38 कोटींचे ड्रग जप्त करण्यात आले. तसेच अवैधरित्या राहणाऱ्या 1131 आफ्रिकन व 224 बांगलादेशी नागरिकांवर कारवाई करून 1128 आफ्रिकन नागरिकांना देशातून हद्दपार करण्यात आले. आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या संकल्पनेतून नशामुक्त नवी मुंबई अभियान राबवले जात असून अभिनेता जॉन अब्राहम यांची ब्रँड अँबेसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नागरिकांसाठी 8828112112 हा हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्यात आला आहे. 26 फेब्रुवारीला वनमंत्री गणेश नाईक व आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत तळोजा येथील सरकारमान्य मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनीमध्ये 10 कोटींचे अमली पदार्थ नष्ट करण्यात आले.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे आयुक्त मिलिंदजी भारंबे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या सुमारे 2 वर्षापासून विविध नशेच्या व्यापार करणाऱ्या, वापर करणाऱ्या अशा घटकांना जवळजवळ 1800 घटकांना त्यांनी पकडले आणि त्याच्यामधून जवळजवळ 54 कोटी रुपयाचा ड्रग्स त्या ठिकाणी आज त्याचं नष्ट करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बाब अशी आहे की साधारण 2-1 महिन्यापूर्वी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि सिने अभिनेता जॉन अब्राहम यांच्याच समवेत त्याला मी पण होतो, प्रशांत ठाकूर पण होते आणि मिलिंदजी भारंबे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी जी मोहीम सुरू केली की नशामुक्त तसं भारतच त्यांची इच्छा आहे, परंतु त्यांना जो परिसर नवी मुंबई पोलीस आयुक्तालय त्यामध्ये त्यांच्या यंत्रणेने अतिशय सुंदर काम करून मोठ्या प्रमाणामध्ये नशा धारण करणारे किंवा नशा करणाऱ्या लोकांना सुद्धा आस्ते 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 या ठिकाणी चांगल्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. 100% यश काय पहिल्या टप्प्यातच येतच नसतं, टप्प्याटप्प्याने ते यश येईल आणि आशावादी माणसालाच यश मिळतं. निराशेच्या गर्तेत गेलेली माणसं कधी यश संपादन करू शकत नाही. मिलिंदजी भारंबे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि खालचा पोलीस कॉन्स्टेबल या लोकांनी जीवाचं रान करून या ठिकाणी ही यंत्रणा राबवली आणि मोठ्या प्रमाणात त्यांना यश मिळालं. निश्चितपणे या गोष्टीचं अनुकरण अन्य पोलीस आयुक्तालयामध्ये सुद्धा होईल, ग्रामीण भागातल्या अधीक्षक परिसरामध्ये सुद्धा होईल. महाराष्ट्र नशामुक्त व्हावा, भारत नशामुक्त आणि जगातूनच ही नशामुक्ती व्हावी अशा प्रकारची धारणा आपल्या सारख्या माणसांच्या मनामध्ये असते आणि तिला यश मिळेल असा माझा विश्वास.
तर मोठ्या प्रमाणात चोरी झालेला रस्ता.
पोलीस विभाग कुठेतरी काही होतो आणि नशामुक्त करण्यासाठी खास अशा प्रकारची टीम होती तर येणाऱ्या काळात दारूमुक्त असेल, नशामुक्त होईल आणि येणाऱ्या काळात पाहिलं कॉलेजच्या आणि शाळेच्या आरोग्य परिसर नशामध्ये हे ड्रग्स विकले जातात.
बघा, शेवटी पोलीस यंत्रणा आपलं काम करेल, परंतु समाजामध्ये अवेअरनेस, जागरूकता निर्माण करणं, या नशेचे दुष्परिणाम काय होते, तुमचं जीवन कसं उद्ध्वस्त होईल, याच्या बाबतीमध्ये सुद्धा पोलीस यंत्रणेमार्फत सगळी माहिती दिलेली आहे. म्हणजे नशा केल्याने काय होणार आहे आणि नशा मुक्त झाल्याने काय होणार आहे, ह्यात सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही बाबी पोलिसांकडून सांगितले जातात. आणि समाजातल्या आमच्यासारखे समाजसेवकांचं सुद्धा काम आहे, आम्ही पण तिथे काम करतो.
आफ्रिकन असेल, केनियाची लोक जास्त प्रमाणात या ठिकाणी येतात.
नाही, प्रामुख्याने आफ्रिकन देशात म्हणजे त्याच्यामध्ये नायजेरियन आहेत, अन्य नावं विविध, पण नायजेरियन मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आपल्या यंत्रणांनी निश्चितपणे त्यांना आटोक्यात आणण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि ते आटोक्यात येईल असा माझा विश्वास आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.